यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी या हॉटेलवर लक्ष ठेवून हे बेकायदेशीर हॉटेल आहे असं वगैरे तो दाखल करतो.
मनसे आमदार माजी आमदार राजू पाटील यांनी खटला दाखल केलेला होता. की लोढा इव्हेंट पलावा एक्सप्रिया मॉलच्या समोर जे महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनधिकृत म्हणून आहे आणि विकास कामाला अडथळे येतात अशी त्यांनी याचिका दाखल केलेली होती. पण मी बोलते की विकास कामाला कोणत्या याच्याने अडथळे येतात? आज 35-40 वर्ष झालं त्या वास्तूला. आज ती वास्तू 35-40 वर्ष असताना तिथे सिंगल लेनचा रस्ता होता, आज 4 लेनचा रस्ता झाला. त्या रस्त्यासाठी आमची जमीन गेली, त्याचा मोबदला नाही, काही नाही आणि आम्ही विकास कामाला कधी अडथळा आणलाही नाही. आणि हे लोक सांगतात अनधिकृत आहे वगैरे, आम्हाला त्रास देतात. 2022लाही त्यांनी तशीच आम्हाला केस केलेली, आमच्यावर आरोप लोटलेले, तेव्हाही केस फेटाळली, आजही कोर्टाने ती केस फेटाळलेली आहे.
राजू पटेलने हायकोर्टात याचिका दाखल केली होती, पण ते 22 तारखेचा निकाल त्याच्या विरोधात आला आणि तो आपल्या बाजूने दिलेला आहे.
काय नेमकं प्रकरण होतं हे सगळं?
कल्याण शिरफाटा रोडला जवळजवळ आमची 19 गुंठे जागा आम्ही दिलेली आहे. सर्वे नंबर 164, 65, 66, 210 आणि 211. तरी पण यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी या हॉटेलवर लक्ष ठेवून हे बेकायदेशीर हॉटेल आहे असं वगैरे तो दाखल करतो.
मग आज काय निकाल लागला काय?
आता हायकोर्टाचा निकाल लागला आहे ना काम आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने.
नाही, मुळात कसं आहे का 2020 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने लक्ष्मी हॉटेल आणि त्या इतर जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या संदर्भात एक आदेश दिलेला होता का हे सर्व अनधिकृत आहेत म्हणून. तर 2020 आणि त्यापूर्वी देखील आदरणीय माजी आमदार राजूदादा पाटील हे वारंवार पत्रव्यवहार करत होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबरोबर का सदर जी अनधिकृत बांधकाम आहेत हे तुम्ही घोषित केल्याप्रमाणे निष्कासित करावे आणि ज्यांची जे जमीन मालक आहेत त्यांची जी जागा या रोडमध्ये गेलेली आहे त्यांना योग्य तो मोबदला देऊन सदरची कारवाई करण्यात यावी. परंतु वारंवार तक्रार करूनही देखील कुठल्याही प्रकारची कारवाई KDMC कडनं करण्यात आली नव्हती.
त्यामुळे आम्ही KDMCने जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये, का आपण KDMCला डायरेक्शन्स द्यावे का जे आपण ऑर्डर इश्यू केलेली आहे त्याप्रमाणे ती फॉलो करावी. आपल्यामार्फत आम्हाला आता समजण्यात आलं का सदर पिटिशन हायकोर्टाने ॲडमिट करून घेतलेली नाही आहे, त्याची ऑर्डर अद्यापही आम्हाला मिळालेली नाही आहे. ज्या वेळेला आम्हाला ती ऑर्डर मिळेल त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य तो विचार करून पुढील कारवाई करू.